अस्मितेचा प्रकाश ज्यांनी कधी मावळू दिला नाही, आभाळाला गवसणी घालणाऱ्या महत्वाकांक्षेचं बीज ज्यांनी मराठवाड्याच्या मातीत अंकुरित केलं, शिक्षणाच्या गाभाऱ्यात पवित्रतेचं मांगल्यमय लाखो दीप ज्यांनी प्रज्वलित करून मराठवाडा शिक्षक मतदारसंघातून आपल्या कर्तृत्वाने शिक्षकाचा विश्वास जिंकून आमदार झाले. विधान परिषदेमध्ये शिक्षणाच्या गंभीर समस्येचा परिपाठ मांडून मराठवाड्यातील असंख्य शाळा, शिक्षकांचे प्रश्न सोडून त्यांना अक्षरशः भाकरीला लावले. हे वास्तव सत्य नाकारता येत नाही. एक रुपयात फोन लावा आणि आमदार मिळवा ही योजना सुरू करणारे आणि जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी धावणारे ते महाराष्ट्रातील पहिलेच आमदार आहेत.
औरंगाबाद विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक दोन हजार सतरा. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संघ आणि विविध शिक्षक संघटनांचे अधिकृत उमेदवार माननीय काळे विक्रम वसंतराव यांनाच आपले प्रथम पसंतीचे मत देऊन विजयी करा, विजयी करा, विजयी करा.